<laughs> आधी ना आंघोळ ना करून दिली का मा तुझी स्माइली? अगं स्माइली, आंघोळ ना करून दिली अजून? का करू मग आता? उचिलच उचिल होते, उचिलच उचिल होते. तरी एवढे जण आहे मग आले आ बाई, तरी पण उचिलच उचिल होते हो बाई हो. काय करतो मग आता? आ माझ्या बाईची आंघोळ राहिली हो वाची, गंध पावडर ना करून दिलो हो बापा या पोलीले हो. आ तू मम्मीच गंदी आहे बाई, ती मम्मीने लवकर पाणी ठेवतच नाही. हो ना, लयच गंदी मम्मी आहे तुझी, हाय ना? आ मोठी झाल्यावर त्या मम्मीने म्हणत जायचे बरं. आ उठतीन ना लवकर म्हणायचे, आ मम्मी आंघोळ करून दे. आ लवकर लवकर करतच नाही तुझी मम्मी, हातच उलकवत नाही लवकर लवकर. का म्हणतो बाई तू? काय भाच्यात नाही समजत हो बाई तू वादिया. आजीचे बोलणं समजते का मा तुले? आ का म्हणत आहे म्हणून आजी काही समजत नाही. काय म्हणा न काय नाही म्हणा. चाल बाई, तू आंघोळ करून देतो. ठेवलं का पाणी वा? आ टाकलं का पाणी? आंघोळ करून देतो म्हटलं हो. ए रोशनी, आई पाणी टाकायचंच आहे, मी पाणी ठेवलं, काड्या लावल्या आता चुली. मी काय म्हटलं, मी आईच्या घरून येऊ का थोडीशी? बाईले पाहान का तुम्ही? तशी तर आता खेळून राहिली ते, येऊ का? थोडस काम होतं मला आईसोबत. उठली सुटली मायच्या घरी उठून पाहिते, उठली सुटली मायच्या घरी उठून पाहिते. एक काम करते मायच्या घरी जाते, एक काम करते मायच्या घरी जाते. आ जवळ आहे म्हणून बरं आहे. आ आणि काय म्हणावं इले, आता जाऊ नाही म्हणलं तर मग फुगून राहते. आ फुगून राहते. काय सांगा बापा, खरंच बापा गावातली पोरगी मागतली ना फालतू फसलं बापा माणूस. आ बरं आहे, इच्छा इथं दहा चक्रा मारायला कोणतंच काम राहते ना कोणतंच नाही तर मायसोबत. आता कालच तर गेली होती तू रोशनी, आता कोणतं काम आहे? रोज रोज गेलंच पाहिजे मायच्या घरी. आता कामानिमित्त चालली ना जी मी आई. आ थोडस काम आहे माझ्या आईसोबत म्हणून चालली. कोणतं यायचं जाते तर घरीच तर येतो बापा वापेस. हा लगेच दहा पंधरा मिनिटात जातो ना वापेस येतो. काय झालं गेलं तर? जाय जाय ना पटकन ये, पटकन ये पण. हा काऊन का त्या पोरीले रायन रायन आणि तिला भूक गीक लागली गिगली तर मग आ तिला दूध नाही द्यावं लागेल का? लवकर ये, दुधावरची पोरगी आहे, जास्त वेळ टाइमपास नको करू तिथं. मायच्या घरी कोणतं काम आहे ना कोणतं नाही तर. आजी नाही, मामा ना मामी येऊन राहिले का नाही? मामी विषयी विचारायचं होतं. आ येऊन राहिले का नाही येऊन राहिले? आज येऊन राहिले म्हणे आई, तर जातो म्हटलं, विचारतो म्हटलं, आले का तर पाहतो म्हटलं. आणि तिकडून मिरच्या घेऊन येतो, घरी मिरच्या नाही आहे ना आपल्यावाल्या, तर मिरच्या सर्वच संपल्या, तर घेऊन येतो म्हटलं थोडस मिरच्या गिरच्या. जाय आणि मिरच्या नाही का त्या मायलेच मागतो पन्नी टाकून. हा तू नको हात गीत लावू, नाही तर तेच हात मग पोरीले लावशील ना, तिखट गिकट लागन त्या लेकराले. हा लहानसा लेकराची स्किन मोठी नाजूक राहते बरं. जाय लवकर ये. सूरजजी तर आज घरी दिसूनच नाही राहिले. हा कुठं गेले सकाळपासूनचे तर? आज तर व्हॅलेंटाईन डे आहे आ, तरी पण अं, अं, सूरजजीचं तर काहीच नाही बापा. लग्न झाल्यावर सारच विसरले का तर काय माहित.
आई इथंच आहे गड्या, कसं देऊ गड्या इले फोन? हा कसं देऊ? नंतर द्या लागत नाही तर हिचं तर लक्षही नाही वर झाली. इकडं लपून ठेवतो माझ्याकडं, नाही तर आईले दिसलं दिसलं ना तर म्हणा कोणासाठी आणलं. आई चल ना तू माझ्यासोबत हो. आई होत मारले छाईले घेऊन येऊ ना. त्या मताना ऐकन तरी ते माझ्या मताना ऐकतच नाही हो, फोनच नाही उचलून राहिली वा. आणि रुद्रला घेऊन गेली, ते रुद्रची शाळा पडून राहिली. हा हो आई चल ना वा. हा
तुले लाज नाही वाटत का रे नालाय का? आ मला अजून म्हणून राहिला चालनाव चालनाव, कोणत्या तोंडानं जाऊ रे मी तिथं? आ तिचे मायबाप नाही बोलन का? आ पोराले काय शिकवलं बा म्हणून? आ आणि तुले लाज नाही वाटत का रे? काय रे केलं होतं रे? कोणत्या पोरगी होय ना कोणती होय तर कोणती बाई होय रे ते तलवार शिंगी भेटली तुले? लहानसं सोन्यासारखं लेकरू आहे हा, बायको एवढी चांगली आहे, बोलणार असं का काही असो, हा एवढी चांगली पाले आहे, सबाले आहे, इकडे तिकडं आडवी तिडवी नजर नाही आहे त्या पोरीची. आता मी राहतो मला माहीत आहे तर. हा आणि तू ना असे धंदे करतो, तुला लाज नाही वाटत थोडीशी? हा मला वाटलंही नाही तू असं असशील म्हणून. हा काय रे, हा काय करावं रे तू आता? हा जायतोस, मी नाही यात, मी नाही जात, पाच बस तू आता तू आला.
दादा तुझी शोभते तरी का रे असं? आ हो रे, एका लेकराचा बाप आहे ना तुला शोभते? आ मार तर सांगतो गोष्टी मले. हा मोठा आहे तो, आणि आता स्वतः असा करायच्या वेळेस मग मग आता नाही दिसत. आता कोणाला बोला माल म्हणते माळ काहीच नाही, माळ काहीच नाही. मी नाही गेलता मग तिथं वहिनी बिन्यानच रागानं गेली एवढी चिडून. हा त्या बाईच्या मागं लागला तो. चुपचाप बसला बे लेका, एक जोडाच फेकून मारीन का तुम्ही? हा नकऱ्या करशील जास्त तर म्हणा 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 काले करू राहिला मी तो.
त्याले काय बोलून राहिला तू? त्याले काय बोलून राहिला? त्याची काय गलती आहे? हा तूच चोर नवार तर सीना जर आमच्यावर हे करून राहिला.
नाही बाई जाऊ नको याच्यासोबत, या दादासोबत जाऊ नको. अगं तू काही उतरून घेऊ नको ती तसा त्या वहिनीच्या आईच्या घरी काय उतरून घेतो. याचं याले पाहू दे, यानंच केले ना देवाला कारस्थान, तर मग याला याच निपटू दे, काही आपण मंदात पडायचं नाही. लेका आता तू येतो नका बोलायला लावतो लेका. हा अजून भडकून राहिला तिले. मी तिले म्हणतो का माझ्यासोबत चालतो, अजून भडकून राहिला तू आईले. हा तुला सांगितलं ना अबे माईक मायक त्या पोरीसोबत काहीच नाही आहे. हा पोरगी कायची वय रे, बाई होईल का ते, एका लेकराची माय आहे का ते? हा ते शाळेतली होय मावले, शाळेतली कॉलेजमधली भेटली. हा भेटली म्हणजे तिथं दिसली मला, बोलली स्वतःहून तर मी बोललो. हा माई काय गलती झाली बे? हा तू आल्या ओळखीची एखादी पोरगी दिसन तर बोलशील नाही का बे तू? हा मी नाही बोललो असतो अशा आयरा गैरा पोरीसोबत बोलाले लग्न झाल्यावर मायवालं. माय काय घेणं देणं, मी तर असं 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 तोंड करून असं तोंड करून गेलो असतो, लक्षही नसतं दिलं तिच्याकडं. चल नो आई, चल नो, त्या मतानं ऐकून होते. हा चल नो आई, हा सांग नो तिला चायली समजावून थोडस. हा आई त्या पाय लागतो ना आई, चल नो, चल नो आई माझ्यासोबत. आई होत माई, माई एकटं जायचं हिंमत नाही होऊन राहिली. आई आई जाऊ नको. अरे भात तोंड्या, तू चुपचाप राहत का नाही?
काय बाबू मी काही येत नाही बा तुझ्यासोबत. हा कोणतं असं चांगलं काम केलं तू ना त्यासोबत यासाठी? हा तिथं हे करून ठेवलं ना. अन काय सांगू, कोणत्या तोंडानं सांगू त्याईले, काय म्हणू? हा काय म्हणू येऊन तिथं? तुम्ही दोघं नवरा बायको तुमचं काय आहे तर ते पाय, मी काही म्हणत नाही. त्या पोरीले नाही म्हणत ना, तुले नाही म्हणत, तिच्या मायबापाले नाही म्हणत. तुले वाटते ते कर आणि तिले वाटते ते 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 करा.
बरोबर बोलली आहे. चार आता वरतच लावते हावाला. आ दादा स्वतः लयच हुशार समजते. आ माझ्यासारखा चालाक माणूस कोणताच नाही आहे म्हणते तो. माझ्यासारखा घे म्हणा आता चालाकी पडली ना अंगावर आता चांगली, आ, अंगात आली आता चालाकी चांगली याच्यावाल्या.
अमाय बाई, हो का हो? अरे देवा, बापा बापा, हो का हो? राणी सांगे का हो तुले अशी मग? हो माय, राणी सांगे. अं, ते आज काय व्हॅलेंटाईन फेलेंटाईन कोणता काहीतरी दिवस आहे म्हणते ना, आज प्रेमाचा दिवस आहे म्हणते ना, तर ते जाणार होते वाटते. आ सकाळी त्याचं वालं झालं होतं ते पक्क, कुठं तरी जाणार होते ते दोघं नवरा बायको, राणीनं ते जवाई. तर काल रात्री तिच्या नंदा आल्या ना, आणि ते श्यामचं न श्याम जाय म्हणते तिथं भेटाले त्या पोरीले, तर सांगत होती राणी, तर तिच्या वार्डननं काढूनच टाकलं म्हणते बाप्पा त्या दोघ्या बहिणीले. असं काही सांगे बाई फोनवर. आ आज ते जाणार होते. आ अं, इथंच आता आता काय ले जाईन बाई ते कुठं, आता तिच्या घरी असं झाल्यावर काय ले जाईन. आणि लय बोलून राहिला तिचा सासरा. अरे देवा देवा देवा, आ मायले बोलते आणि त्याचा वायले बोलते बापा, खूप बोलून राहिले म्हणते राणी सांगे. म्हणे सागरजीले एवढे बोलून राहिले होते म्हणते, आणि माया सासूले तर काही विचारूच नको म्हणे, लयच बोलून राहिले म्हणे सासूले. त्याचमुळे होय तरी मी म्हणलं लवकर लग्न काढून टाक पोट्टीचं, त्याचमुळे होय शिकू दे, होऊ दे, पेपर होऊ दे, पेपर होऊ दे, असेच करे म्हणते. आणि त्यालेच बोलणे बापा. अमाय बाई, <laughs> आ, हे श्यामले तरी काही समजत नाही का हो? नाही तर काय बरोबर तर आहे हो त्या लोकायचं बी. लवकर लग्न किती दिवसाचं जुडवलं याय ना, पटकन काढून टाकायचं ना उरकून टाकायचं, तर नाही बसले झांबल झांबल करत. आ त्या पोरीचं लग्न करायचं. आ तुवाली सासून जवाई लय हुशार आहे बापा. पेपर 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 काय लग्न झाल्यावरही होते, एवढं कोणतं हे आहे पेपराचं? हुशार लेकरं असले ना तर कशा याच्यात करते बाई, अभ्यास न देते बाई पेपर, एवढं काही नाही राहिलं. हो देत नाही तर काय बाई, मला का नाही राणीच्या बाबांनी एक वेळा मोबाईलमध्ये दाखवलं, पाय हो म्हणे आणते. आ ते पोरगी जे नवरी नवरीचे कपडे घालूनच पेपर देऊन राहिली होती. आ तिच्या हातात लाल बांगड्या अन लाल साडी ते, मग देत नाही तर काय बाई, पेपर जरुरी असले तर देतेच ना, असं थोडी मग त्याच्यासाठी काय बाकीचे कामं रुकते का? आणि आता हे लय मोठं साजरं झालं काय? आ हावाला शांतीचा जाऊ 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 भेटे. अशा कोणी बाई तर मोठी पोरायले वानवते व दोन्ही पण. आणि आता मोठी सुनई तर गेली व काहून तर काय झालं ना काय नाही तर. हा मोठी सुनई गेली काल लढत जाता जाता दिसली बाई, मला वाटलं दोघा नवरा बायकोचं काही झालं असं, झालं गेलं म्हणा त्याचं भांडण, पण ते कायच्यासाठी झालं आपल्याला काही सांगितलं नाही बापा. हो मला दिसली गिसली जातानी मात्र मी म्हणलंय शकुनी बाईले, काऊन हो म्हटलं छाया काऊन चालली हो म्हटलं, तर शकुनी बाई असं इकडं तोंड केलं बाई आणि म्हणते काही नाही व चंदा, त्याचं काय चालूच राहते, गेली असन बाई फुगून आता नवरा बायकोचं झालं तर. <laughs> अशी म्हणे बाई. नाही नाही शकुनी बाई ना लयच आहे पण आ लयच घुमणी आहे शकुनी बाई, आपल्या घरचं सांगत नाही. आ काय झालं काय नाही तर दुसऱ्याचा हर्रुषा आवाज, काय झालं व आ हर्रू हर्रुषानच बोलते आणि हर्रुषानच सांगते लोकांच्या गोष्टी. आ स्वतःच्या घरच्या गोष्टी नाही माहीत पडू देत, एवढूस तर नाही इकडलं तिकडं. आ आपल्या घरी काय तमाशा आहे ना काय नाही तर दुसऱ्याचं सांगा शकुनी बाईले, आ लगेच असे कान देऊन तर ऐकते व. <laughs> हो हे गोष्ट मात्र बरोबर आहे. <laughs> पण नाही का ते छाया होय ना ते पोरगी बिचारे छाया ते पोरगी होय म्हणून का नाही शकुनीबाईच्या पोराजवळ टिकली व. आ नाही तर शक शकुनीबाईचं मोठं पोरग लहान बरं आहे आपलं, श्याम श्याम नाही आहे तेवढं, पण मोठं पोरग नाही का लयच आहे बा तू काही म्हण. आ इबलीसच आहे मोठं वारं पोरग. आ काही विचारू नका, टरकनच बोलत आ तर तर्कनच हे करत हाय चांगलं, असं काही नाही म्हणत मी, पण नाही का विचार करत नाही कोणत्या गोष्टीचा. बोलते कसा शकुनीबाईचं पोरग मोठंवालं दारूही पेते कधी कधी, त्या छायाच्या अंगावर हातही उचलते. आ ते पोरगी होय आ खमटक्कर म्हणून वा राहते तरी त्याच्याजवळ, दुसरी असती तर नाही टिकली असती बाई, पण काही म्हणतो हाय ना अंता. <laughs> नाही हो पोरगी तशी चांगली आहे हो ते छाया हाय बोलणार पण चांगली आहे, आणि ह्या जमान्यात बोलल्याशिवाय कुठं होते हो, नाही तर मग हे आमच्या राणीसारखं फायदा उचलते लोक. बोलणारच पाहिजे बाई ह्या जमान्यात, मग बोलणार नाही पाहिजे तर काय. आताही चालू होतं बाई, मी येत होती ना तुझ्या घरी तर तो घनश्याम मायासोबत काहीतरी बोलून राहिला होता आणि शकुनीबाईलाही बावरून राहिली होती, काय होईना काय नाही का त्याच्या गोष्टी चालू होत्या, पण मी काही ऐकत बसली नाही. मी म्हटलं चाल चंदाले सांगतो म्हटलं, आ का चालतं काय बा म्हणून आपल्या याच्यावाल्या वावरात आपल्या नानाच्या वावरात बोंडबांड आहे म्हणते, तर सांगितलं दोन तीन बाया त्यानं रोजानंच आहे तर चालतं काय बा म्हणलं. नाही हो बापा आम्ही घरीच वेचून राहिली, माझ्या घरचं आहे ना बोंडबांड, मीच वेचून राहिली घरच्या घरी, आम्ही नाही येत बापा घरचं टाकून देऊन दुसऱ्याच्या कुठं व. आम्ही दोघं नवरा बायकोच वेचून राहिलो बिचारे, ते मले रोशनीचे बाबाही वेचू लागते. आता बारीक बारीक जे आहे ते आखरीचा वेचा वेचाव म्हटलं घरच्या घरी. नाही येत मग तू आहे ना? नाही हो बिचारे जमत नाही माया, स्वयंपाक पाणी झाला आता रोशनी आली. रोशनी म्हणे बाई ते तू म्हणतो ना यलंटाईन यलंटाईन, तर ते रोशनी म्हणे आ माया नवऱ्यानं काही दिलं नाही, सूरजजीनं काही दिलं नाही मले, आ, काय दिलं ना काय नाही तर काय माहीत का काय दिलं नाही दिलं नाही करी बाई. आज आई यलंटाईन आहे म्हणे, बाबांना नाही दिलं का मार फकड फकड हसत जाय, आ तुले बाबा तर देत नाही म्हणे काही. आपल्या वेळेस कुठं यलंटाईन ना फेलंटाईन होतो, आ आता मार यलंटाईन काय ना कोणताही टाईन काय ना कोणताही टाईन काय नाही. <laughs> यायचे नवीन येलंटाईन येलंटाईन करत जायते. कायचा येलंटाईन होय व? आ? <laughs> यल पाडाचा दिवस येलंटाईन. बाराही म्हणते कोणता नाही कोणता डे राहतेच आता. आ कोणता हाक डे, कोणता पप्पी डे, तर कोणता कायचा डे. हा आणि आज येल्लाचा डे आहे अजून काय. आ लग्न गिग्न झालं का सारे डे निघते बाई आपले. मग ते नवीन नवीनच बरं आहे, मग आठवतही नाही आणि मग काहीच नाही बिचारे. आता आपले लग्न झाले आपल्याला नाही माहित का? <laughs> आता नावं दिले बाई यलंटाईन पेलंटाईन. पहिले कुठं नाव न फाव होते नाही. <laughs> टेडी डे न कोणता डे आणि कोणता डे. <laughs> हो <laughs> आपल्या वेळेस तर आपला वाढदिवसही नाही करे व. <laughs> फक्त एकच डे करे आपलावाला आणि लग्नाचा वाढदिवस ते बी आठवण राहिली तर बरं, नाही तर गेलं. <laughs>
अय किती वेळचं पाहून राहिलो तुले मी? हा इकडलं तिकडं आणि तिकडलं इकडं, त्या मायच्या घरी गेलो तिकडे मागं आलो मी ते आले. हा मग आणि तुले फुल द्यासाठी किती वेळचं मांग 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 फिरून राहिलो, दिसूनच राहिली नाही तू. हा आणि दिसतंय बी तर कोण नाही कोण येतेस. हा कसं द्या कसं नाही काही समजून नाही राहिलं तुले. मग तिकडून नाही म्हणशील हा हम्म, लग्न झालं तर प्रेम संपलं, लग्न झालं तर प्रेम संपलं. हातात किती वेळचा फुल घेऊन आहे? हा आता देतो मग देतो. हा आता दिसली इथं, ते बी फोन करून बोलावलं तुला इकडं.
बापरे, फुल आणलं का जी तुम्ही माझ्यासाठी? अं, सूरजजी मला तर वाटलंही नाही हा तुम्हाला आठवण असन बा म्हणून. मला तर असं वाटलं का आपले एवढे भांडणं झाले बा फुक फुक फाक फाक, तर तुम्ही तर म्हटलं मला देणार बी नाही, म्हटलं आठवण बी राहणार नाही म्हटलं तुम्हाला. हा <laughs> आठवण होती तुम्हाला आहे ना. <laughs>
म्हणजे एवढं जुनं थोडी झालं मायवालं प्रेम. हा विसरणार आहो, लग्नाच्या आधी नाही विसरलं ना आता काय विसरीन मी? हा तुलेच फुल देणार आहे ना, माय प्रेम आहे हो तुझ्यावर रोशनी. पण तू काय नाही कधी कधी ना अशी माय ना डोक्याच्या बाहेर जातो, म्हणून प्रेम तर त्यावरच करतो मी, कोणावर करणार आहे? लय वेळचं फिरून राहिलो होतो, मग कधी कधी आई राहे कधी आत्या राहे आणि काजल ताई राहे, त्याच्यामुळे मग कसं त्याच्यासमोर चांगलं नाही वाटत असं आहे म्हणून.
I love you Surajji.
बापरे किती दिवसाच्या बाद ऐकलं होतं या तोंडून I love you. हा नाही तर तिकडं वाहन इकडं वाहन इकडं वाहन तिकडं वाद चालू राहते तुझ्या. हा I love you too Roshni.
मग आता फुलावरच काम भागवान का? हा व्हॅलेंटाईन डे आहे तर हा कुठं बाहेर गेर कुठंच नाही नेत कधी मला सूरजजी.
कुठं जाओ या नाही जाओ, मनात प्रेम असलं ना तर सारी दुनियाच गार्डन गार्डन असते. हा असं नाही रोशनी, तुझ्या मायावर प्रेम आहे, माया तुझ्यावर प्रेम आहे, दोघापेक्षा दुसरं काय पाहिजे ना आपल्याला? मग तरी तुला वाटत असेल तर चाल बा, हा कुठं चालतं चाल, तूच हे कर आणि चाल मग.
<laughs> तुम्हाला माहित आहे ना जी चांगलं आहे ना, बाईले सोडून कुठं जाऊ शकत नाही बा म्हणून. आपण आपली लहानशी बाई आहे ना, मग स्माइली तिले कुठं ठेवता? <laughs> एवढी मोठी आहे नाही ते का कुठं राहीन कोणाजवळ राहीन बा म्हणून नाही. <laughs>
तर जाऊ दे, तयारी कर तू संध्याकाळी आपण इथं सिटीतच जाऊ, सिटीत मस्त गार्डन आहे तिथं जाऊ गार्डन मध्ये चालतं काय बाई? तू मी मस्त आज एन्जॉय करू हा तिघ जण.
घरचे आई बाबा बोलत नाही का जे आपल्याला विचारत नाही कुठं चालले बा म्हणून तुम्ही?
मी साव ना सांगाले तुला काय करावं लागते त्याचं टेन्शन काय घेतो तुम्ही? आव ना, मी आव ना, मी सांगतो ना बरोबर, टेन्शन नको घेऊ तू.
का बरं मग तुम्ही पलटले नाही पाहिजे, तुम्हाला पहिलेच सांगतो. हा
नाही म्हटलं ना, सूरज कभी पलटता नाही.
अरे बापरे, इकडं तर व्हॅलेंटाईन डे साजरा होऊन राहिला गड्या यायचा. हा किती मस्त आहे बाई हे लव बर्ड. हा खरंच पण रोशनी आणि सूरज एकमेकावर लय प्रेम आहे रोशनीचं आणि सूरजचं आहे ना. खरंच पण लव्ह मॅरेज असं तर असं असावं बाई या दोघासारखं, नाही तर माय माया नवरा जर सूरजसारखा असता प्रेम करणारा तर किती चांगलं झालं असतं बाई मायावाला. एवढाच प्रेम करणारा असता तर माया आई बाबा नाही गर्वानं मले स्वीकार केलं असतं. हा आता तर त्याले बिचारायले बिचारायले दोघाले बी अं, दुःखच आहे ना, दाखवत नाही बोलून तरी पण. हा त्याच्या मागं आता मायावाला लागलं ना. मामीनं बोलावलंय बी रोशनीले, सांगू का नाही का सांगू गड्या, एवढ्या मोठ्या पाहुण्या इथे यायले एकांत भेटतही बी नाही दोघाले. जाऊ दे बोलू दे बिचारायले. हा मस्त हसून राहिले बिचारे. जाऊ दे, मी मामीले काही सांगून देईन.
इकडे ये ना रोशनी, मग आज मला एक किस देत नाही का तू?
तुमचं तर बस, तुम्हाला काही लाज गीज आहे का नाही आहे जी थोडीशी बी कुठेही बी आपलं. हा ह्या अंगणात उभं आहो ना आपण वाडीत, आईकडून बाबा येन आई येन कोणी येत राहते. हा कुठेही बी काही बी आपलंच लावता तुम्ही.
बरं जाऊ दे जाऊ दे, चल रूम मध्ये, रूम मध्ये चल का.
दिवसा ढवळ्या रूम मध्ये चाला म्हणता, काय हाय जी तुम्ही? हा <laughs> सारेच्या सारे घरी आहे, तुम्हाला काही लाज गीज आहे नाही का जी तुम्हाला थोडीशी बी? आ सूरजजी आपण काय आता तुम्हीच म्हणता ना, आपण काय आता लवर्स राहिलो का? कुठे बी शेतागीतात बसाले काही पण आपलं घर होईना, लग्न झालं ना आता. <laughs> आई बाबा सगळे आत्या अं, काजलताई सगळेच घरी आहे आणि रूम मध्ये चाल म्हणते, काय वि- विचार करून ते हा रूम मध्ये जाऊन बसलो दोघं इथं. <laughs> काय आहे तुम्ही, जावा तिकडं.
हा बहीण माय बी लग्न झाल्यावर प्रायव्हसी भेटत नाही माणसाले. हा आणि लग्नाच्या आधी प्रायव्हसी भेटासाठी मार लपून छापून यावं लागते इकडून तिकडून तिकडून इकडं. हा हा जे बसायच्या बहीण माय बी ये बी.
हा तुमचं लग्नाच्या पहिले माझ्यावर प्रेम होतं आणि आता आता नुसते डसवट डसवट करता जी मध्ये तुम्ही सूरजजी. हा डसवट डसवट प्रेम खरंच कमी होते पण लग्नानंतर.
असं नाही रोशनी, लग्नानंतर लय जिम्मेदारी येते अंगावर, जबाबदारी येते. हा लग्नाच्या पहिलं कसंही चालून जाते असं आहे, म्हणून प्रेम कमी नाही होत, जिम्मेदारी वाढते, बाकी काही नाही.
हो <laughs> आता ये नका लावू, आता बोर नका करू तुम्ही बिनफालतूची मध्ये. चालता ना मग संध्याकाळी? हा आणि आज मला मग चांगला ड्रेस घेऊन द्या, आज व्हॅलेंटाईन डे आहे तर.
बरं आज तू जसं म्हणशील तसं करतो, झालं. एक कान दोन ड्रेस घे लागेस, आईले घे, तुले घे, दोघा दोघीले घ्या.